मराठवाडा होणार नवे औद्योगिक केंद्र. अथर एजन्सी कंपनीकडून संभाजीनगरच्या बिडकीन एमआयडीसीमध्ये ६४०० कोटी रुपयांचा प्रकल्प उभारला जात आहे. इलेक्ट्रिक वाहनं बनवण्याचा कारखाना उभारणार, हजारो नवे रोजगार. संभाजीनगरमध्येच इलेक्ट्रिक वाहनांचे कारखाने उभारण्यासाठी JSW green mobility limited कंपनीने 27,000 कोटी आणि टोयोटा किर्लोस्कर कंपनीने 21,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. संभाजीनगर जालना दरम्यान राज्य सरकार ५०० एकर जागेवर मोठे लॉजिस्टिक पार्क म्हणजेच गोदामे, दळणवळणाच्या सुविधा असलेली जागा उभारणार आहे. या लॉजिस्टिक पार्कच्या जवळून जाणारा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, समृद्धी महामार्ग या सगळ्यामुळे या भागाचा व्यापार निर्यातीतील वाटा वाढेल. मोदी सरकारच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणामुळे कोट्यवधी रुपयांचे नवनवे उद्योग महाराष्ट्रात येत आहेत. येत्या काळात या उद्योगांमुळे मराठवाड्याचा चेहरामोहरा बदलून जाईल.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.